हाय, हॅलो, नमस्कार. तर चला, आमच्या इथे आता शेडचं काम चालू आहे, म्हणजे आमच्या भाच्यांच्या इथं आम्ही ते काम बघायला आलो आहे. तर बघा, तुमच्या इथे पण असं शेड बांधलेलं आहे का शेडनेट? सांगा, बांधलं असेल तर आमचं कसं आहे, काय आहे, काही चुका काही असेल तर.
तेवढे राहिले पूर्ण. पाच आहे, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10 राहिले. तर झाले का 11 आहेत आता.
इकडे एक कॉपी राहिली त्या.
कुठे?
त्या अंगणात.
नाही, पॅक करायचं.
नाही, नाही, दोन नंबर.
हॅलो.
हा, दोन आहे, दोन आहे.
मम्मी, नाही ना, एकच आहे. तिथे एक आंब्यामुळे एकच आले.
आंब्यापासून अशी एक जाईल ना सर्व.
एकच
बापरे, ओढ नको, दक्ष पिऊ येऊ नको.
ते काय ग, ते कशासाठी ते त्यांनी बांधून ठेवले ते?
इधर से डाला है ना तूने, ये उधर ये गबाल लेने का और ऊपर ऊपर से डालने का, वायरिंग के ऊपर. वो गाड़ी जाती है ना, वो खराब नहीं हो जाएगी. वो ओपन असल्यावर खराब होती है. उसमें ये गबाल डालने का, म्हणजे गाड़ी ऊपर से जाएगी.
खड़ी खड़ गया है.
उसके नीचे नीचे और गबाल डालने का, गबाल के ऊपर का पेड़ है वो, हाँ, आगे दिखता है, उधर से डाल के ना या इधर से लेके आएगा तो अच्छा होगा.
यहाँ पे कोई टेंशन नहीं.
हाँ.
वायर है ना, ये खंबा भी है ना.
नहीं, मेन लाइन, मेन लाइन. हाँ, तीन लाइन मेन लाइन जो उधर है ना, वो लाइन उधर से. हाँ, चलेगा ना, ऐसा ऐसा ना ऐसा बच्चे लोग कहते हैं ना. हाँ, चलेगा.
जगह जगह नहीं,
हाँ. हाँ, उधर सामने बैठे कॅबिन तिकडे बनवलं चालेल ना याला. आणि तिकडेच वाटत कसं काय वाटत
मग होतंय. हे मधले अंतर जर 2-2 फूट वाढवले असते ना, सगळं आलं असतं.
अरे, यांचं मटेरियल राहतं ते मापात राहतं, 20 फुटाचे पाईप राहते हे असे.
जर बोलला असतं ना त्यांना 10-20 हजार.
हा 20 कर, हा 20 कर, पुढचं 10, 15 करायचं असं वाढून घेतात.
हा.
असं जमलं नाही.
तू जागेवर नसतं फोन केला असतं तरी झालं असतं.
पाहिलं नाही ना, तो सेट नाही आला जागेवर पाहिला. सगळ्या गोष्टी.
भले ते 15च्या मध्ये कापून टाकले असते किंवा 5-5 फूट एक लाईन वाढली.
नंतर शिफ्ट करता येईल आपल्याला. मग ह्याला कापून परत ऍडजस्ट करता येईल. आणि नंतर करता येईल मग काही वर्ष, 2 वर्ष.
पियुष, काय करतो?
राहिलाय रे.
सगळे लोक लग्न करणार तर मग त्यांच्या लग्नात जेवणार कोण?
फोन पाहते.